कार्यक्रमाच्या ठिकाणी झालेल्या प्रत्येक दुर्घटनेची जबाबदारी सनबर्नच्या आयोजकांची असेल असं स्पष्ट प्रतिज्ञापत्र पाहिजे. गोव्यामध्ये ह्याच गोष्टीचा त्यांनी वापर करून घेतला. गोव्यामध्ये जेव्हा ह्यांच्या कार्यक्रमामध्ये मुलींचा मृत्यू झाला, त्यांनी सांगितलं वैयक्तिक त्यांनी ड्रग घेतला आणि त्यांचा मृत्यू झाला, आम्ही दिलेलं नव्हतं. म्हणजे आयोजक मोकळे आणि अशी जर पळवाट काढली जात असेल तर असं होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी काल ग्रामीण एसपींना भेटून त्यामध्ये स्पष्टपणे म्हटलंय की त्यांच्याकडून तुम्ही स्पष्टपणे असं लिहून घ्या की इथे झालेल्या दुर्घटनेला सनबर्नचे आयोजक जबाबदार असतील, मग त्यांना पकडता येईल ना. आता त्यांना पकडायला काहीच नाही. त्यांचं म्हणणं आम्ही डान्स ठेवला, आम्ही म्युझिक ठेवलं, फक्त आम्हाला बाकीच्या गोष्टी माहीत नाही.
आमच्या दृष्टिकोनातून ही जी जागा आहे केसनंद, ती छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीपासून अवघ्या काही किलोमीटरवरती आहे. त्या ठिकाणाहून आमचा अष्टविनायकाचा गणपती थेऊर हे ठिकाण 3-4 किलोमीटरवरती आहे. ज्ञानेश्वर माऊलींची समाधी अवघ्या काही किलोमीटरवरती आहे आणि त्या ठिकाणी वाघजाई देवी आमची त्या ठिकाणी आहे. हे जर बघायला गेलं त्या ठिकाणी ही असा नंगानाच म्हणजे ज्याची आम्ही चित्र आमच्या कुटुंबाच्या सकट बघू सुद्धा शकत नाही, इतक्या घाणेरड्या प्रकारचा हे डान्स त्यांचे जे चालू आहेत ना, हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही.